झाला. या टीजरवरती त्यांचा आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की एक लहान मूल सावित्रीमाईच्या अंगावरती शेण किंवा चिखल फेकतो आहे आणि हे दृश्य बघून इतर मुलांच्या मनावरती विचित्र परिणाम होऊ शकतो आणि जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ते चित्रपटातून दृश्य कट करण्यात यावं ही त्यांची आग्रही मागणी आहे, वगळण्यात यावं ही त्यांची आग्रही मागणी आहे. मुळात ज्या ताईंनी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीमाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा वारसा आणि वसा सांगितला की ज्यांच्यामुळे आम्ही शिकलो आणि इथपर्यंत पोहोचलो, शेवटी त्या ताई जातीवरच गेल्यात नव्हे का? कारण शेवटी त्यांनी जय परशुराम म्हणून सांगितलं या आणि परशुराम हे त्यांचं आराध्य दैवत आहे. ताई, तुमच्या आठवणीला सांगतो मी, ज्या परशुरामाला तुम्ही आराध्य दैवत मानता त्या परशुरामच्या हातामध्ये कुऱ्हाड आहे. आपण क्षत्रिय नाही, आपण ब्राह्मण आहात, मात्र क्षत्रियाच्या हातामध्ये शस्त्र असतं. तुमच्या परशुरामाच्या हातामध्ये शस्त्र कसं, याचं उत्तर कधीतरी द्याल का? तुमच्या परशुरामाने स्वतःच्या आईचा खून का केला, मुंडकं का छाटलं, याचं उत्तर द्याल का? कारण याचं उत्तर आम्हाला भेटणं गरजेचं आहे. जेवढ्या पण तुम्हाला जानवं आणि शेंडी पवित्र आणि अभिप्रेत आहे, त्याच पद्धतीने आम्हाला छत्रपती सुद्धा तितकेच अभिप्रेत आणि पवित्र आहे, महापुरुष सुद्धा अभिप्रेत आणि पवित्र आहे. चिखलफेक करणारं दृश्य दाखवलं तर जातीय तेढ निर्माण होते असं तुमचं म्हणणं असेल तर मग प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोतळा शिवाजी महाराजांनी बाहेर काढला, ते सुद्धा चित्रपटातून बाजूला केले पाहिजे, कारण मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या जातात, जातीय तेढ निर्माण होऊ शकतं ना हिंदू मुस्लिमांचं. हे कोण कट करणार आहे? म्हणजे तुम्ही हे सगळं सांगत असताना ताई, एका महान विचारवंतांनी म्हटलं होतं, कळकळीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, कळकळीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, कारे चिडविता मुसलमाना. म्हणजे मुसलमान गायीचं मटण खातो त्याला चिडवण्यापेक्षा पहिले ब्राह्मण गायचं मटण खात होते, हे एका विद्वत्यानं खुलेआमपणे सांगितलेलं आहे. आणि ब्राह्मणाचं कसब हे प्रत्यक्ष महात्मा ज्योतिबा फुले लिहिलेलं आहे. ताई, ते पुस्तक वाचा तुम्ही, ब्राह्मणाचं कसब काय ते. ब्राह्मणाचं कसबच हे आहे, खरं बोलण्यापेक्षा बरं बोलायचं आणि खरं दाबून टाकायचं. ही पद्धत बदलली पाहिजे. कारण शेवटी तुम्ही जय परशुराम म्हटला, ज्या परशुरामाने स्वतःच्या आईचा खून केला, याचा अर्थ परशुराम महिलांचा द्वेष करत होता हे सिद्ध झालेला आहे. आणि तुमच्या ब्राह्मण धर्मामध्ये जन्म देणारी आई असो, शेजारी असणारी बहीण बाई असो किंवा त्रयस्थाची कुठली बाई असो, तिला फक्त भोग वस्तू आणि मुलं जन्माला घालणारी मशीन म्हणून बघितलं जातं. कारण त्या बाईला कुत्र्या मांजरापेक्षाही, शूद्रादी शूद्रापेक्षाही हीन दर्जा देणारी तुमची ब्राह्मणी संस्कृती, मात्र त्याचा विसर तुम्हाला पडलेला आहे. तुम्ही सोयीनुसार तुमची भूमिका बदलतात हे बहुजन वर्गाच्या लक्षात आलेलं आहे. खेदानं सांगावं असं वाटतं, हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून तुम्ही गोषवारा लावलेला आहे, त्या गोषवाऱ्याला काही तथाकथित कुणबी म्हणवणारे मराठी बळी पडतात. तथाकथित सगळे मराठा नव्हे, शिवरायांचा मराठा कधी बळी पडणार नाही, शंभूराजांचा मराठा कधी बळी पडणार नाही. मात्र तथाकथित मराठे ज्या अर्धवटराव आहेत ते जय हिंदू राष्ट्र जय हिंदू राष्ट्राला बळी पडतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इतिहासकाराचं म्हणणं आहे विष पाजूनी संपविला चहू मुलकाचा छत्रपती. शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला ना, हे याच्यामध्ये अधोरेखित होत आहे. विष पाजूनी संपविला चहू मुलकाचा छत्रपती, अरे भटाच्या हरामखोरीचे आणखी पुरावे देऊ किती? सांग रे बहुजना, तुला जाग का येत नाही? लेका बापाचा बाप बदलला, तुला राग का येत नाही? दादोजी कोंडदेव झाला, ब.म. पुरंदरेंनी राजा शिवछत्रपतीच्या नव्या पानावरती कसं पुण्यामध्ये शिवछत्रपतीचा बाप बदलला तरी सुद्धा हिंदू राष्ट्र म्हणवणाऱ्या छत्रपतीचं नाव घेणाऱ्यांना राग येत नाही, याची मात्र आम्हाला लाज वाटते. पण ताई, आम्ही अस्वल आहोत. अस्वलाच्या अंगाला जेवढे केस असतात ना, तेवढ्या तक्रारी, तेवढे गुन्हे आमच्या अंगाला चिकटलेले आहेत. त्यामुळं आम्ही घाबरून जाणारे नाही. तुमचं बरं बोलणं किती महत्वाचं आहे का खरं बोलणं किती महत्वाचं आहे, हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढं मात्र निश्चित. बाईला पायातली वाण समजणारा ब्राह्मण धर्म आणि त्याचा कळवळा तुम्हाला येतो. अरे, तुम्ही जन्माला घातलेली मुलं तुम्हाला कधी तुमची म्हणत नाहीत. बाई भोगवस्तू म्हणतात, बाई पोरं जन्मा घालणारी मशीन मानतात आणि तुम्ही मात्र सावित्री मांचा एका बाजूला कळवळा घेता आणि दुसऱ्या बाजूला जय परशुराम म्हणता. कधीतरी जय संविधान म्हणा. ज्या सावित्रीमाईंनी शिक्षणाचा अधिकार दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महिला शिक्षणाला शिक्षण देण्यासाठी त्यांना संविधानिक आयाम दिला. राजाराम मोहन राय असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अनेक महामानव आहेत, अगदी कालपराच्या अण्णाभाऊ साठे असतील, त्या सगळ्यांनी महिलांच्या उत्क्रांतीसाठी, महिलांच्या प्रगतीसाठी काम केलं. त्यांची तुम्हाला कदापि आठवण येणार नाही. तुम्हाला फक्त आठवण येणार जय परशुरामाची, कारण तुम्ही शेवटी जातीवादीच निघाला ताई. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.